सुधागड कधी काळी शिवरायांनी राजधानी म्हणून या किल्ल्याचा विचार केला होता. हाच तो सुधागड. या गडाला भोरपगड असेही म्हणतात. सुधागडवरती भोराई देवीचं मंदिर अत्यंत सुंदर आहे. देवीची मूर्ती डोळे पाणावणारी आहे. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा गड अत्यंत विशाल व विस्तारलेला आहे. याच गडाला रायगडावरील महादरवाजाची हुबेहूब कृती असलेला महादरवाजा सुद्धा आहे. तुम्ही गेलात का या गडावर? नसेल गेला तर चला मित्रांनो, आज तुम्हाला मी नेत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून सुधागडवरती.
चला मित्रांनो, जाऊयात आपण सुधागडला, पाली येथील असलेलं सुधागड.
आम्ही हा ट्रेक रात्री चालू केला, कारण का दिवसात उन्हात हा ट्रेक करणे आमच्याच्याने काही शक्य नव्हतं. त्यामुळे आम्ही हा ट्रेक रात्री करणं निवडलं. मित्रांनो, तुम्ही जर हा ट्रेक करणार असाल तर तुम्ही सुद्धा रात्रीचाच करा, कारण का दिवसा उन्हात हा ट्रेक करणे अवघड आहे.
फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत भोराईच्या मंदिरात.
मित्रांनो, आतापर्यंत फक्त ऐकलं होतं की देवीची मूर्ती खूप सुंदर आहे, पण आता आज प्रत्यक्षात बघितलं सुद्धा की देवीची मूर्ती किती सुंदर आहे. मित्रांनो, रात्री झोपल्यानंतर सकाळी उठून मग आपण केला आपल्या ट्रेकला परत सुरुवात. मंदिरात वगैरे पाया पडलो आणि आपल्या गेल्या ट्रेकला सुरुवात.
चला मित्रांनो, आपण जाऊया महादरवाजाकडे. मित्रांनो, रायगड किल्ल्याचा जो महादरवाजा आहे असं सेम टू सेम प्रतिकृती असलेला या सुधागडाचा तुम्हाला महादरवाजा दाखवतो. चला.
हा मित्रांनो, हा बघा महादरवाजा, अगदी रायगडाच्या महादरवाजासारखा हुबेहूब. त्यानंतर आपल्याला दिसल्या अज्ञात वीरांच्या समाध्या. त्यानंतर आपण पुढे गेल्यानंतर आपल्याला लागलं हनुमंत स्वारीचे मंदिर.
मित्रांनो, आता आपण इथं आलोय अं, सुधागड किल्ल्यावर आणि तिथल्या तुम्हाला दाखवतो मी तटबंदी, चोर तटबंदी काय असते आणि कुठ कशी आहे गडावरती तुम्हाला दाखवतो. चला पुढे आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू आहे बघा.
मित्रांनो, ह्या गडावर तीन मंदिर आहेत. एक आपण जिथं आता आलोय तो शिव मंदिर,
चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो अजून एक मंदिर गडावर असलेलं.
एक त्या गडाच्या त्या बाजूला एक शिव मंदिर आणि तिथे आपण बघू शकता सिद्धेश्वराची मूर्ती सुद्धा ठेवलेली आहे त्या शिव मंदिरामध्ये. त्यानंतर आपण मंदिराच्या डाव्या बाजूने खाली गेल्यानंतर आपण आता चाललोय पठाराकडे. मित्रांनो,
पहिल्यांदा ड्रोन उडवतो आम्ही, कोणालाच उडवता येत नाही.
मी आणलाय.
हा हेलिकॉप्टर पण उडवतो, चार उडवतो काल.
मित्रांनो, मागाशी मी सांगितलं ते मंदिर म्हणजे हेच मंदिर, जिथे सिद्धेश्वराची मूर्ती आहे आणि शिवलिंग सुद्धा आहे प्राचीन काळातलं. त्या मंदिराच्या पाठी अगदी कमलतळे आहे मित्रांनो. आणि त्यानंतर मग आपण गेलो चिलखती बुरुज बघायला. मित्रांनो, तुम्ही जर ह्या गडावर येणार असाल तर खूप सारी माहिती घेऊन या, कारण का गड खूप मोठा आहे, खूप विस्तारलेला आहे. त्यामुळे कुठली वाट कुठल्या ठिकाणी जाते ते आपल्याला समजत नाही. त्यामुळे येणार असाल तर रात्री या, पण गडाची माहिती घेऊन या. मित्रांनो, हा पार्ट वन आहे, पार्ट टू सुद्धा आपल्या सुधागडचा येणार आहे. सविस्तर डिटेल मी तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये दिसेल. आपण एकूण टोटल काय काय मजा केली.